मित्रांनो बघा, किरण भाऊनी थोडा वानवल दिला आपल्याला. किरण भाऊ, दाखवा काय पिशवीमध्ये, दाखवा ना. नाही, किरण भाऊ लय आग्रह होता वांगे घेऊन जा, शेवटी पिशी भरून वांगे देणार आहे. हे बघा, या बायांचा खूप आग्रह होता. हे मालकीन बाई बोलता बघा, काय म्हणता वहिनी, बोला ना. बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे. घ्या ना डाळी वासून चांगले. आम्ही काहीच नाही म्हणणार नाही, कारण आम्ही दुःखात आहे वर्षभर, आम्हाला काय घ्यायचं नाही, काही नाही. तुम्ही देशाल ते नेणार, काय घाबरू नका. पिशी भरेल नाही अजून. काय नाही भाऊ, वानवळ देऊ रे, वानवळ घ्यायचं आहे. हे अक्षय भाऊ, काय रे भाऊ? अक्षय भाऊ चार्जिंग गाडी पा. हे बाय, किरण भाऊने शेवटी आणली पिशी भरून. काय आणलं किरण भाऊ? डाळिंब आणि वांगे, एकच नंबर. धन्यवाद. असेच रोजचे रोज देत जा आम्हाला, आम्ही आभारी तुमच्यावाले. व्हिडिओ चालू आहे का? चालू आहे. ओके, धन्यवाद किरण भाऊ.